आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
विजेच्या शॉकने तरुणाचा दुर्दैवी मृत्यू, महिला गंभीर जखमी. राहुरी तालुक्यातील तांभेरे येथे विजेचा शॉक बसून एका तरुणाचा मृत्यू झाल्याची घटना घडली असून एक महिला जखमी असून तिच्यावर राहुरी फॅक्टरी येथील ओमकार हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. याबाबत समजलेली माहिती अशी की तांभेरी येथे आज गुरुवारी सायंकाळी 5 वाजता ही दुर्घटना घडली असून घराजवळ पाणी भरत असताना शॉक लागून कुणाल अशोक कांबळे वय 18 या अविवाहित तरुणाचा मृत्यू झाला आहे. तर या घटनेत भारती सनी कांबळे ही विवाहित महिला जखमी असून तिच्यावर उपचार सुरू आहेत. विजेच्या शॉर्ट सर्किट होऊन विद्युत प्रवाह उतरल्याने ही दुर्दैवी घटना घडल्याचे समजते. दरम्यान मयत कुणाल कांबळे याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी राहुरी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला असून या घटनेने तांभेरे परिसरात शोककळा पसरली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.